प्रभू श्रीरामांच्या संकल्पनेतून साकारलेलं रामराज्य हे आजच्या युगात साकारणं हे केवळ आणि केवळ अशक्य आहे. पण आपण रामराज्याला अभिप्रेत असणारं लोककल्याणकारी राज्य साकारण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो, याचीच प्रचिती मोदी सरकार गेली नऊहून अधिक वर्ष देत आहे. सर्व राज्यात समानता असावी यासाठी मोदी सरकारनं जम्मू काश्मीरमधील कोट्यवधी लोकांना तीनशे सत्तर कलमाच्या जोखडातून मुक्त केलं. आता देशात सर्व राज्यात एक झेंडा एकच कायदा लागू होणार. जम्मू काश्मीरमधील दलित आदिवासी जनतेला सत्तर वर्षांपासून हिरावलेले हक्क मिळणार. स्वातंत्र्याची जरी पंचाहत्तर वर्ष आपण पूर्ण केली असली तरी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीची प्रतीकं असलेली I P C, evidence act, criminal procedure यासारखे कायदे मोदी सरकारनं भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा आणि साक्ष कायद्यानं बदलले. मुस्लिम महिलांना तीन तलाक सारख्या मध्ययुगीन प्रथेला सामोरं जावं लागत होतं. इस्लामिक राष्ट्रांमध्येही बंदी असणाऱ्या तीन तलाकला भारतात मात्र काँग्रेसी प्रवृत्तीनं लांगुल चालनासाठी कायम ठेवलं होतं. याच जुलमी तीन तलाक प्रथेचं समूळ उच्चाटन मोदी सरकारनं केलं. मोदी सरकारनं महिलांना लोकसभेत आणि राज्यांच्या विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारा नारी शक्ती वंदन अधिनियम कायदा संमत केला. हे आहे रामराज्याला अभिप्रेत असलेलं महिला सक्षमीकरण. गेली कित्येक वर्ष रखडलेल्या या कायद्याला आणि काँग्रेस आणि त्यांच्या घटक पक्षांचा विरोधच होता. श्रीराम हे त्यागाचं, करुणेचं प्रतीक आहेत. तसंच श्रीराम हे धाडसाचं आणि शौर्याचं प्रतीक आहे. प्रभू रामापासून आपल्याला शत्रूशी दोन हात करण्याची प्रेरणा मिळते. मोदी सरकारनं आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित केल्या. देशात होणारे दहशतवादी हल्ले रोखले. देशात बॉम्बस्फोट घडवून आणणाऱ्या शत्रू राष्ट्राशी प्रसंगानुरूप सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक करून दोन हात केले. वैश्विक महामारी आली असताना भारतानं आपलं सामर्थ्य दाखवलं. दोनशे कोटी मोफत लसीकरण करून ऐंशी कोटी नागरिकांना मोफत धान्य देऊन भारतानं लोककल्याणकारी राज्याची साऱ्या जगाला ओळख करून दिली. भारताला आता नवी वैश्विक ओळख मिळतीये. जगातील टॉप पाचच्या अर्थव्यवस्थेत भारताची घौडदौड झाली आहे. जगाच्या अर्थकारणात भारताला बहुमान प्राप्त झालाय. खऱ्या अर्थानं रामराज्याला अभिप्रेत असणारं लोककल्याणकारी राज्य घडवण्याच्या दिशेनं आपण वाटचाल करतो. हे सर्व अनुभवण्यासाठी पाचशे वर्षानंतर रामलल्ला आपल्या अयोध्या नगरीत भव्य दिव्य अशा श्रीराम मंदिरात विराजमान होत आहेत. जय जय श्रीराम.